आमचं फायनल झालं, आता लवगडला जायचंय. आम्ही लवगडला जाताना ना एका ठिकाणी थांबले. अरे समोरचा व्ह्यू बघ किती छान आहे बरं का. लवकर इथं बिच्छू बिच्छू साप बीप पण राहतं बरं का. जुनं मंदिर आहे बरं का, खूप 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 जुनं डायरेक्ट. तुला दिसत नाही, तुझी नजर कमजोर आहे. तिथं पेटवलेलं आहे काहीतरी, हे बघ दिसलं का? आता आहे ना खूप जास्त टाइम झालाय, सो आपण आता वरती जाऊ शकत नाही.
तू दमन घ्या गाडी.
आणि इथून आहे ना खूप डेंजर रोड आहे.
Turn turn turn.
मी जाताना ना दुसऱ्या रस्त्याकडनं चाललेलो आहे. त्या रस्त्यांना काही म्हणे, त्या रस्त्याने जरा डेंजर आहे म्हणे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काय फायनली मी आलोय आता छत्रपती संभाजीनगरला. पुण्याला माझं दोन दिवस काम होतं, त्या कामात तेवढं व्यस्त झालो, त्याच्यामुळे मला व्लॉग वगैरे काही करता आले नाही. मी मस्तपैकी झोपा पण काढल्या बरं का, तिथं लय आराम पण केला. बट म्हटलं आता व्लॉग करायला पाहिजे. आरोहीने मला इतकं मिस केलं की तिच्यामुळे मला दोनच दिवसात धावत पडत यावं लागलं.
हे मी म्हटलं होतं तुला थांब थांब, हा झाला.
अरे तू म्हटलं होतं मला थांब, पण मला नव्हतं थांबायचं, कारण मी तुझा ब्लॉग बघितला होता. आरोहीने ब्लॉग पण केला होता ना, आणि आरोही सुद्धा खूप इंटरेस्टिंग ब्लॉग करते गाईज. जर कोणाला आरोहीच्या चॅनलवरती जायचं असेल तर आरोही ब्लॉग्स म्हणून सर्च करा, मग त्या चॅनलवरती पोहोचा, तिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कॉंग्रॅच्युलेशन, तुझे one point two million subscriber झाले. आणि मी झालोय सध्या म्हातारा, मला दाताला क्लिप बसवली, त्याच्यामुळे काही खाता येत नाहीये.
Thank you.
सो मी खातोय पतलं पतलं सगळं खिचडी आणि त्यात घेतलंय मी दही. आम्हाला ना एक कॉमेडी व्हिडिओ शूट करायचा आहे, त्याच्यासाठी ना मला नवरा बनायचा आहे ना आरोही बनायचं आहे नवरी. सो मम्मी ना मांडोळ्या, काय मांडोळ्याच असतं ना,
तुला नवरा नाही बनायचंय, नवरदेव बनायचंय.
हा, आणि तुला नवरी ना. हे ते काय असतं ते मांडोळ्या असतं का?
हा हा, मांडवळ्या.
मांडवळ्या, मांडवळ्या आणायला गेलेली आहे, म्हणजे ते कपाळाला बांधत नाही का असं नवरदेव नवरी, तर ते बनायचं आहे आम्हाला. तर आमचा मोये मोये झाला आहे. हर्षद आणि मम्मी गेले होते मांडवळ्या आणण्यासाठी, बट मांडवळ्या तर काही भेटलं नाही. बट काही दोघा ना हर्षदने किती विचित्र हेअरकट. हा मंडुळ्या नाही का, मांडवळ्या म्हणता ना, काय म्हणता आरोही?
मंडुळा म्हणतात त्याला. हा.
मला नाही माहिती.
जाऊ दे जे असेल ते, बट नाही भेटलं ना, जाऊ दे, करतो आम्ही ऍडजस्ट काहीतरी. हर्षदने ना एकदम घाण हेअरकट केलं, एकदम घाण, बिलकुल सूट होत नाही. लंबे लंबे केस चांगले वाटत होते हर्षदला. तर काही या ठिकाणी आता मी नवरदेव म्हणून रेडी आहे आणि आमची नवरी बघा लय शॉर्टकट तयार होतीये, कुर्ती घालती फक्त आणि कुर्तीवरती घेणार आहे ती ओढणी. तर काही आमचं आहे ना फिरायला जायची प्लॅनिंग चालू आहे, बट कुठं जायचं सगळं कन्फ्युजन आहे. कारण माझं एक म्हणणं चालू आहे, आरोहीचं एक म्हणणं चालू आहे, हर्षदचं एक म्हणणं चालू आहे. तर मी काय म्हटलं माहिती आहे का, की सोपं, माझी एक चिठ्ठी करा, आरोहीची एक चिठ्ठी करा आणि हर्षदची एक चिठ्ठी करा, आणि ज्याची चिठ्ठी निघाल त्या प्लेसवर आपण फिरायला जाऊ.
अरे पण मग तुम्ही प्लेस तर सांगा.
येस, खूप सिम्पल.
मला मला माझी प्लेस पण नाही कोणती लिहायला.
हा मी माझं माझा प्लेस सांगतो.
माझी पण नाहीये, तूच
नाही लिहा ना,
<laughs> हा
सांग सगळे.
नाही रे नाही नाही, तुम्ही तेच सांगा, मी माझं सांगतो.
तुझे सांग.
म्हैसमाळ.
म्हैसमाळ आहे का तुझे?
हा
माझं <laughs> एकमेव तेच लोकेशन आहे जे मला माहिती आहे आणि जे मला आवडतं पण, तेच आता तू सांगितलं.
जाऊ दिल्ली म्हैसमाळ.
थांब थांब, तो पेन चालू आहे का बघ एकदा.
हर्षद म्हणतो पेन पण बंद आहे.
एक म्हैसमाळची झाली ना, आता सेकंड.
हम्म, आता दुसरी काय सांग रे तू.
तू सांग.
नाही, मला नाही माहिती काय.
ए नाही, जसं सांगायचं मी मला सांगितलं भाऊ. आता हर्षद तू तुझं सांग रे फास्ट.
आपण देवगिरी किल्ल्यावर गेलो असतो, पण आता वेळ पण खूप झालेला आहे. तू सकाळी पण सांगत नाही आम्हाला फिरायला जायचंय, मग आपण देवगिरी किल्ल्यावर पण गेलो असतो मस्त.
जाऊ दे ना, आता दुसरं काहीतरी ऑप्शन सांगा ना. तर आमचं आहे ना आता सेकंड लोकेशन या ठिकाणी लिहिणं चालू आहे, लोहगड नांद्रा.
हम्म.
पहिले झालं म्हैसमाळ, सेकंड झालं लोहगड नांद्रा, ते तुझं. आता हर्षद तुझं सांग फास्ट.
ऑप्शन तरी दे, मी किती ऑप्शन दिले.
अं, तू दे ऑप्शन, मी त्याच्यातून निवड- निवडतो.
<laughs>
ए फायनल डिसिजन सांगा दोघांचं एक.
सारोळा.
सरोवराला गेलं नाही, पण आता काही नाही राहणार ना, पाणी नाही, काही नाही.
हा, आता पाणी, आता पाऊस बिऊस नाही तिथं, सारोळ्याला काहीच नाहीये. पण सारोळा एक असं लोकेशन आहे की जे मला माहिती आहे.
हो.
पुढचं सांग आता, आठव लवकर.
तर आमचं आहे ना तिसरं लोकेशन काही फायनल होत नाहीये. एक काम कर, घरली घर घर घरली घरली किंवा हर्षदला थार गाडी बघायची होती ना, थार बघायला जाऊ.
हा, बेस्ट घर. हा, घर नाहीतर मग थार, असं ऑब्लिक मारून थार.
हा घर ऑब्लिक थारली. हा बघू आता काय येतं. काही या ठिकाणी आता हर्षद आहे ना चिठ्ठ्या उधळणार आहे आणि मग एक चिठ्ठी मी चॉईस करणार आहे.
अरे छोटा कर ना. तू करणार आहे.
हा मग कोण करेल? बाबाचा फोन वाजतोय वाटतं. चलो let's go, three two one go. Fake
चल.
चल आता.
उचलू का ते? कोणती उचलू अरे
चल गणती.
उचल मधली, मधली.
सांग ना अरे. हा
मधली.
हा, विचारलं कशाला मग मला?
कर कर ओपन हिला. काय आलंय बघू आपण त्याच्यात.
क्या होगा बताओ बताओ बताओ, क्या होगा?
म्हैसमाळ.
लवकर.
हा लोहगड.
<laughs>
चला मग लोहगडला. चलो चला आवरा मग.
चलो let's go.
तर काही आमचं फायनल झालं, आता लोहगडला जायचंय. चिठ्ठ्यांमधून आमचं एक डिसिजन निघालेलं आहे. आवरो, माझं तर आवरलेलंच आहे, मी फक्त टी शर्ट चेंज करतो आणि हर्षदला तर कपडे घालायचे, चड्डीवरच बसलेला आहे. उतरे चड्डी.
मी पण तयार आहे, मी आज कपड्यांवर येणार आहे.
तर या ठिकाणी आता हर्षद सुद्धा रेडी झालेला आहे. आरोही मॅडमचं तर ऑलरेडी आवरलेलंच होतं, का आवरायचं बाकी आहे?
झालं, आवरलेलं आहे माझं.
चलो फिर.
दिसते ना चांगली?
नाही चांगली तर दिसतच नाही तू, बट चाल. अय चाल ना बाई, नुसतं फिरायला जायचं फिरायला जायचं करती आणि म्हणते आवरलंय माझं आवरलंय माझं, आणि एक एक घंटा नुसती केसच विसरत बसती बाई.
माझे केस मला खूप जास्त आवडतात कारण.
तर चला एकदा मी गाडी वगैरे वळवून घेतो. गाडी पण खूप जास्त तापलेली आहे आणि खराब पण खूप जास्त झालेली आहे. जाताना जर एखादा तलाव भेटला ना तर तलावातच गाडी धुवून काढणार आहे मी. तर काही या ठिकाणी हर्षद पण आलेला आहे आणि आरोही पण आली आणि त्यांनी केली जागा चेंज. हर्षद आलाय पुढं आणि आरोही मॅडम गेलाय मागं. तुम्हाला माहिती मागं का गेली?
का रे?
तुला लोळायचं असेल.
येस.
काही इतकं भारी वाटतं माहिती का, आता गाडी थंडगार झाली आहे, प्रवासाला आता खूप जास्त मजा येणार आहे. मी जसे ब्लॉग करायला लागलो ना तसं मी लोहगड नांद्र्याला गेलेलोच नाहीये आणि आपल्या ऑडियन्सला सुद्धा पहिल्यांदा लोहगड नांद्रा काय ते बघायला भेटणार आहे. असं म्हणता की इकडे लवकुशचा म्हणजे प्रभू श्रीरामांच्या मुलांचा इकडे जन्म झाला होता. कारण खूप जण म्हणतात की इकडे नाही जन्म झाला कारण प्रभू श्रीराम इकडे आलेच नव्हते. बट आमच्या भागातली म्हणजे इकडची जी भागातली सगळ्यांचं काय मानणं आहे की इथंच लवकुशचा जन्म झाला होता.
ए ऋषी,
हर्षद कसं वाटतंय समोर बसून? खूप दिवसानंतर तू समोर आला. अरे असल्यावर तुझा नंबर येत नाही समोर, का तुला बसा वाटत नाही?
नाही बसा नाही वाटत, पण आज कसं काय मनात आलं, आरोही दिदी म्हणली प्लीज प्लीज समोर बस, मग दया आली आरोही दिदीवर, त्यामुळे मी समोर आलो.
अरे बापरे.
दया आली माझ्यावर.
तर माझा घसा आहे ना खूप जास्त कोरडा पडलेला आहे, तर काहीतरी मस्तपैकी कोल्ड ड्रिंक वगैरे घेऊन जाऊ. कोणा कोणाला काय काय घ्यायचंय पहिले सांगा. हर्षद, तुला काय घ्यायचंय?
स्मूदी.
स्मूदी और तेरे को क्या का गाडी?
हम्म
हा, मला पण ती स्मूथीच घ्यायची.
ठीक आहे.
Chocolate shake.
Mobile लावायचा ना, आमचा स्टँडच निघून गेला. तर आरोही काय म्हणे माहिती का, त्याचा चिकटपणाच निघून गेला म्हणे. तर मी काय म्हटलं माहिती का, मग तुझा दे ना थोडासा, कारण ती लई चिकट आहे. हे दे ग अय चिंगोस, तुझा चिकटपणा दे थोडासा, याला लावून घेतो.
हम्म घे, धर धर पटकन धर. छू.
आपण काय करू माहिती का, कोल्ड ड्रिंक घेऊ आणि चिप्स वगैरे पण घेऊन टाक. अरे हे बघ, मी किती सारं खायला घेतलं हो ना हर्षद.
हो.
कॅडबरी पण आहे, तुझ्या फेवरेट कॅडबरी आहे त्याच्यात.
Wow, five star.
Five star, yes या.
अरे, एवढी मोठी माझी आहे.
एक तुझी आहे, बाकीच्या दोन आमच्या आहे.
हा, फाईव्ह स्टार तर माझी आहे ना पूर्ण.
सगळ्या तिन्ही पण फाईव्ह स्टारच आहे.
हा फाईव्ह स्टार.
वाव,
खायला पण बघ किती घेतलं, चिवडा, ते कोल्ड ड्रिंक, दूध बॅग आणि हर्षदसाठी फ्रुटी पण घेतली आहे. चलो, मी या ठिकाणी दूध पितोय, असं मस्त वाटलं माहिती का. माझा आहे ना घसा कधीचा कोरडा पडलेला होता, म्हटलं कोल्ड ड्रिंक वगैरे पिऊ, बट त्यापेक्षा दूध हेल्दी पण राहतं, दूधच पिऊ म्हटलं. हर्षदने काय केलं माहिती का, थंड पाण्याची बॉटल आता समोर ठेवलेली आहे, जेणेकरून ती थंडीच्या थंडी राहील. आपल्या इथे एसी आहे समोर, जेणेकरून पाणी ना थंड थंड राहतं.
काय म्हणत होता आता तुमच्या लोकांची आयुष काय?
तुमच्या दोघांचे आयुष्य म्हटलं, मला चालवणं पडती गाडी, तुम्ही दोघं आल्हाद बसलेलं असतं रिलॅक्स एकदम. काय रे
तुझी गाडी मग तुलाच चालवावी लागल ना.
तुमची नाही का गाडी?
आय तुला आरामशीर बसायचं ना, मी ड्रायव्हिंग सीट वर बसतो, तू बाजूला बस.
आमची फक्त बसायची गाडी आहे.
हा, चालवता तर येत नाही, मी बसतो म्हणे. ज्याला चालवता येत नाही त्याला उल्हास आहे, आणि ज्याला चालवता येतं ते बसलंय माग येड. आता आपण आहे ना इथून मधून चाललेलो आहे, चौका म्हणून एक गाव आहे, तिथून शॉर्टकट आहे, म्हणजे पुढून पण एक रस्ता आहे, जातेगाव फाटा म्हणून आहे, तिकडनं पण एक रस्ता आहे, आपण एक शॉर्टकट आहे, सो आपण ह्याच रस्त्याने जाऊ. आणि ह्या रस्त्याला आरोहीला काय आठवतं का बघू. कुछ याद आया?
शूट साठी गेलो होतो आपण या रोडला.
हा, या रोडला ना आम्ही शूट साठी आलो होतो, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ पण आम्ही इकडे शूट केला होता आणि एका सॉंगच्या शूट साठी पण इकडे आलो होतो. भले की ते सॉंग नंतर आलं नाही, बट शूटला लय मजा आली होती.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as Surprised it's you.
आम्ही लवगडला जाताना ना एका ठिकाणी थांबलोय. अरे समोरचा व्ह्यू बघ किती छान आहे, किती सुंदर वाटतंय ना.
मस्त वाटतंय ना.
आणि पक्ष्यांचा आवाज पण येतोय बॅक साईडनी.
मेन म्हणजे शांतता आहे ना इकडे, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय, असं रिलॅक्स वाटतंय.
तुला नुसती शांतताच लागते, तुला इथं बास टाकून देतो, तू झोपून राहा माझी आई.
हा
किती छान वाटतंय ना. आणि इतका क्लिअर व्हिडिओ येतोय माहितीये, कारण सनलाईट पण एकदम प्रॉपर आहे. आणि चार साडेचारचा तो टाइम असतो ना, तो सगळ्यात बेस्ट असतो.
हम्म एकदम भारी व्हिडिओ वगैरे आहेत आणि फोटो पण खूप भारी येतात या लाईटामध्ये.
वा असं मस्त, खरंच बाज वगैरे पाहिजे असती काहीतरी.
ते थांबायचं थोडा वेळ आपण इथं मस्त तिथे दगडांचं.
थांबून थोड्या वेळ कॅम्पिंग वगैरे करायला किती मजा येईल नाही इथं. हे आपण आहे ना असं टेंट बिंट घेऊ नंतर मस्तपैकी असं टेंट वगैरे टाकून राहत जाऊ.
वाव,
चालायचं का पुढं?
चल ना.
एक काम कर ना, आधी गाडीचे सगळे काचावर करून ये ना.
केले ना तू?
नाही ना, अलीकडचा पण आणि पलीकडचा पण चेक कर एकदा. आरोही आहे ना गाडीच्या काचा वगैरे वर करून येते, तोपर्यंत आम्ही चाललोय पुढं. वाव किती छान तलाव आहे ना. हर्षद बघ ना किती पाणी आहे त्याला.
दादा हे बघ इथं किती सारं काचा पडलेलं आहे.
हा ना, लोका शेड आणि बॉटल आणि ते का पडतं काय माहिती.
दादा ते काय तिथं ते पूल सारखं,
तिथून बघता येतं वाटतं. आणि तिथं ना विहीर पण आहे बघा तो स्पॉट. आम्ही ना खूप दिवसापूर्वी इकडे एक व्हिडिओ शूट करायला आलो होतो, आठवतं का? अरे
आठवतो तो ब्रिज, आठवतो मला.
आपण आहे ना इकडे रील्स साठी पण व्हिडिओ शूट केले होते. इथले एक दोन रील्स आपले खूप जास्त व्हायरल झाले होते, व्हाईट शर्ट होते.
हा, व्हाईट शर्ट होते आपले.
तर काही आम्ही खूप वेळपर्यंत इथं थांबलो, मस्तपैकी व्हिडिओ वगैरे पण काढले. इतका भारी व्हिडिओ आलाय ना, एक कॉमेडी व्हिडिओ पण काढलाय. लवकरच तुम्हाला तो आपल्या रील्स वरती बघायला भेटणार आहे. किती मजा आली अरे, किती छान वाटलं हर्षद.
येस.
खूप भारी मज्जा आली.
अरे चालवती का गाडी?
नाही रे बाबा, बारीक रोड आहे.
पण दादा दादा आता लवकर नांद्रा किती दूर आहे इथून?
आता काय माहिती, चला गेल्यावरच माहिती.
माहिती का रे तुला रस्ता?
नाही माहिती मला रस्ता, बट गुगल मॅपला माहिती आहे. चलो आम्ही चाललोय ना तर पूर्ण घाटाचा रोड आहे, त्याच्यामुळे गाडी चालवायला इतकी मजा येते ना, किती भारी वाटतंय ना. आणि जेव्हा चढावर ना गाडी खाली जाते तेव्हा किती भारी वाटतं ना.
हो, असा पूर्ण असे असा असा रोड आहे पूर्ण.
हा, पोटात हवा भरती.
आपण आता इथं विचारून घेऊ की कुठून जायचंय. लवगडला कसं जायचं? सरळ का? हा हा सरळ जायचं ना, हा रोड नाही सोडायचा. हा हा ठीक आहे ठीक आहे, चालेल, धन्यवाद. हा हा आलं लक्षात. येस.
गावाकडचे लोक किती नीट सांगता ना.
हम्म एकदम प्रेमाने सांगता कर समजून. अरे बापरे गाई जावा ना, चिंच झाडाला एवढ्या चिंचा लागलेल्या आहे. किती चिंचा आहे आरोही, गाडीतून पण तोडू शकते तू, एवढ्या चिंचा आहे त्याला.
ओ my God.
अरे मॅडमचं काय चालू आहे नखरे नुखरे असं काय करताय मॅडम माग?
मला मिनी ब्लॉग घेत होती मी.
आता ना इथून घाटाला सुरुवात होती. इथं लिहिलेलं आहे घाट प्रारंभ, वाहने हळू चालवा. एवढा मोठा नाही बट छोटा घाट आहे हा. वळणच खूप आहे या रस्त्यावरती. हे बघा इथं पण वळण आहे. आणि अशा वेळेस ना गाडी एकदम हळू ठेवणं पडते, कारण समोरून जर गाडी आली ना तर परत प्रॉब्लेम होतो. किती भारी वाटतं.
पूर्ण मार्गच येतो डायरेक्ट.
तर आरोही आणि हर्षदनी परत आता जागा चेंज केलेली आहे. आरोही आलेली पुढं आणि हर्षद गेलेला आहे माग. आणि काही समोरचा रस्ता बघा, आता आले भारी रस्ता आहे बरं का आरोही. हे बघा पूर्ण असा असा रस्ता आहे. रस्ता किती छान आहे बघा, गाडी चालवायला पण इतकी मजा येते ना.
म्हणूनच तुला गाडी चालवू देते मी, नाही तर किती वेळची मी गाडी चालवली असती.
बघ ना किती छान वाटतंय.
ए ते मालवणला गेलो होतो आपण, तसंच तसंच माझे शूज राहिले होते त्या टाईप मध्येच आहे ना हे थोडस.
रत्नागिरी नाही नाही आपण रत्नागिरीला गेलो होतो बघ, तिकडे पण असाच रस्ता होता.
हा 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 बरोबर, हा असंच होतं मस्त.
आपण ते आंबे ते तोडले होते तिथं, तिथं पण असाच रस्ता. हे ना किती छान रस्ता आहे.
इतका छान रस्ता आहे ना, बाजूला पूर्ण जंगल आहे आणि मधून मस्त रस्ता आहे. इकडे समोर गाव वगैरे पण असेल है ना?
हा हे काय इकडे इकडे शेती पण आहे ना,
हा
ज्यांची शेती असेल त्यांना किती भारी वाटत असेल तिकडे.
मस्त एकदम. पावसाळ्यात तर लय भारी असेल इकडे.
हा
ते सुंदर व्ह्यू आहे. बरं झालं आपण इव्हिनिंगला आलो.
हा मी त्याच्यामुळेच तुम्हाला या टायमाला घेऊन आलो इकडं. आणि काही आता समोरचा व्ह्यू बघा, असं वाटतंय डायरेक्ट स्वर्गच आहे. वाव किती ना, एक नंबर,
किती भारी वाटतंय ना, असं वाटतंय तो रोड आहे ना तो डोंगरात चाललाय मस्त.
किती छान वातावरण आहे. आपण इकडे बाईक वर यायला पाहिजे होते यार, किती छान वातावरण आहे.
हो
मस्त तू बाईक वर उभी राहिली असती मग मागून असे.
हा मला उभं राहायचंय रे आपल्या बाईकवर.
आणि तुझे तर केस खराब होते ना, आता म्हणतोय तिला मी का त्याच्या काचेच्या बाहेर जा, थोडा आनंद घे बाहेर.
मग तेव्हा हेल्मेट घालेल ना आणि हेअर पॅक करून घेईल तेव्हा.
तर काही तेव्हा हा लोहगडचा एंट्रन्स आहे. आता आपल्याला इथून आहे ना मध्ये जायचंय.
हो का?
इथंच गाव आहे आमच्या जवळ, मारसावळी म्हणून.
मार सावली.
हा मारसावळी गाडी करेन आम्ही. तर काही मध्ये आम्हाला एक बाबा पण भेटले होते आणि आम्ही त्या बाबाला पण लिफ्ट दिली. ते बाबा पण इकडे लोहगडला चालले होते. अरे इथे समोर गड दिसला का?
हा ते का?
हा. तर काही फायनली आता आम्ही आलोय लोहगडच्या तिथं आणि इतकी भारी वाईब येते ना माहिती का, मस्त आहे ना, थंडीगार हवा पण सुटली. हर्षद झोप येते काय तुला?
हम्म, गुलाबी गुलाबी.
ए चल अरे उतर, उतरलीस का? किती छान वाटतंय ना, वरती भजन वगैरे पण चालू वाटतं.
उतरली. हा
चला इकडे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊन टाकू एकदा.
किती सुंदर आहे ना इथलं वातावरण, एकदम असं शांतता आहे, एकदम भारी आहे.
किती छान वाटतंय, गावाकडची वाईब येते पूर्ण.
हा
थंडीचे दिवस आहे ना, त्याच्यामुळे गावाकडे दिवस आहे ना खूप लवकर मावळतो, त्याच्यामुळे असं अंधार अंधार वाटतोय. नाही तर हेच जर उन्हाळ्यात असतं तर आतापर्यंत सनलाईट असता प्रॉपर. याला लईच झोप येते.
हा
<laughs> चल वरती जायचं अजून आपल्याला. आरोही ना या ठिकाणी आता कुंकू लावतीये.
उदी नाही खायचं खायला, मला लय आवडते.
उदी खायची तुला? हम्म त्याला पण लावून दे,
मी लावलेला आहे.
मला पण दे लावून, मला पण लावून दे.
याला पण तो कधीचा. हा
चलो आरुही, आपली गाडी किती सुंदर दिसती बघ ना तिथं.
यस, थंडी वाजते ना, गुलाबी.
<laughs> मी जॅकेट घातलंय, मला नाही जाणवत आहे. चला रे पोराव, लय पायऱ्या चढून जायचे. आणि पप्पा सांगत होते, पप्पां ते लहान होते ना तेव्हा ते लोहगडला यायचे.
हा
कशासाठी माहिती का? ते शेंगदाण्याचं हे नसतं का पट्ट्या, परत बर्फी, ते विकायला येत होते इकडं.
हा हा हो का?
महाशिवरात्रीच्या वेळेस येत होते इकडं. चलते जाओ चलते जाओ चलो. किती छान वाटतंय ना. पण ह्या टायमाला मी फर्स्ट टाइम आलोय. नेहमी जेव्हा केव्हा आलेलो आहे ना तेव्हा असं सकाळी किंवा दुपारी आलेलो आहे, बट इव्हिनिंगच्या वेळेस फर्स्ट टाइम आलोय. ए चला बर का लवकर, इथं बिच्छू बिच्छू साप बीप पण राहता बरं का कोपऱ्या कापऱ्यामध्ये. चला लवकर, काही पण राहतं. कारण जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा मला दिसला होता एकदा साप, त्याच्यामुळं चलो जल्दी जल्दी. <laughs> तू म्हणशाल लहानपणीचा अजून राहिला का? लहानपणीचा अजून नाही राहिला, बट संध्याकाळची वेळ आहे आणि प्राणी वगैरे बाहेर निघता. तर काही फायनली आता मंदिराच्या तिथं आलेलो आहे. इथे ना एका साईडला पहिले बुटन ते काढून टाकू. चल ग. अरे बघा किती माग राहिली, लय थकली जस काही. चल किती छान वाटतंय वरतून ह्या काही. वाव, समोर बघा त्या साईडला तलाव वगैरे पण आहे. तर इथे ना मस्तपैकी पाणी वगैरे पण होतं, तिथं आम्ही पाय आणि हात धुवून घेतलेले. खूप जुनं मंदिर आहे बरं का, खूप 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 जुनं डायरेक्ट.
हे मंदिर का?
हो. तर आमच्या ना मस्तपैकी दर्शन पण झाले. इतकी भारी वाईब येत होती माहिती का मध्ये, खूप भारी डायरेक्ट. समोरचा व्ह्यू किती छान आहे.
वाव, धुकं बघ ना किती भारी आलेले.
हेडे धुकं नाही येते, ढग पण नाहीये.
ढग आहे, दूर आहे.
हा दूर आहे, तिथं काहीतरी पेटवलंय त्याचा.
ए नाही,
हो ग येडे, तुला दिसत नाही, तुझी नजर कमजोर आहे. तिथं पेटवलेलं आहे काहीतरी, हे बघ दिसलं का?
हा म्हणा ते
पण ते वाटतं किती भारी ना, असं वाटतं धुकंच आहे मस्त पैकी.
अरे वरती पण भरपूर आहे बरं का फिरण्यासारखं, बट आता आहे ना खूप जास्त टाइम झालाय, सो आपण आता वरती जाऊ शकत नाही. वरती ना आपण कधीतरी असं लवकर मॉर्निंग मॉर्निंगला येऊ, तेव्हा वरती पण जाऊ आपण.
हा,
आता मम्मीचा फोन आला होता, मम्मी म्हणे जास्त अंधार पडेल म्हणे, त्याच्या पहिले तुम्ही घरी येऊन जा म्हणे.
नेक्स्ट टाइम आहे ना आपण खूप चुकून येऊ. त्याने माझा फोन पाडला. अरे मी आताच कवर चेंज केलेले.
हर्षदचा जीव पण धक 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 व्हायला लागला होता. बरं झाला इकडं पडला, इकडं गेला असतं तर काय झालं असतं?
मी इकडे गेले असते.
भेटला पण नसता.
हा मग तुला इथून टाकला असतं खाली दोरीला बांधून आणि मग शोधून आणला असता तो.
अरे नाही, मला का जीव आहे माहिती का फोनमध्ये, कारण की मी रिंग पण काढून टाकलेले आहे आणि हा जो कवर आहे ना हा जास्त सेफ्टी नाही आहे या कवरची, एकदम म्हणजे वाटत पण नाही की आहे की नाही.
पतला आहे तो. आणि मंदिराची तिथं ही भारी सोय केलेली आहे, सोलार पॅनल बसवलेले आहे आणि त्याच्यावरती लाईट आहे, म्हणजे इथं एनर्जी पण स्टोअर होती आणि मस्तपैकी लाईट वगैरे पण पडतो इथं. खाली पण सेम तसं केलेलं आहे.
ऐक नाही, इथून जाऊच नाही वाटत आहे ना. इथं मस्त हनुमान चालीसा वगैरे चालू आहे, वातावरण एवढं भारी आहे, जाऊच नाही वाटत आहे ना.
खूप छान वाटतंय खरंच.
असं मस्त इथंच थांबावं वाटतंय, बसावं वाटतंय निवांत.
आणि मी बघत होतो एवढ्या दुरून आहे ना आपली गाडी तिथं लावलेली तर वाजती का, तर बघू आपण. वाजली ते बघा, लाईट लागलेला आहे बघा.
हे बघ ग आरोही, वाजती इथून.
वाजते.
हे बघ.
हा
हर्षदला आहे ना खूप जास्त थंडी वाजत होती, म्हणून मी काय केलं, माझं जॅकेट आहे ना हर्षदला दिलेलं आहे. तसं पण मी फुल स्लीव्हचं टी शर्ट घातलेलं आहे, मला एवढी थंडी वाजत नाहीये. आरोहीला पण नाही वाजते, पण हर्षदने ते हाफ स्लीव्हचं हुडी घातलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला लई थंडी वाजते. खूप साऱ्या पायऱ्या उतरून गाडी जवळ आलेलं आहे. चलो. हर्षदला इतकी थंडी वाजते तिचा हातच शेकायला गेलाय.
तू दमन घ्या गाडी.
आणि इथून आहे ना खूप डेंजर रोड आहे, त्याच्यामुळे आरोहीला म्हटलं तू उतर म्हटलं आणि मला रोड सांग, कारण रात्रीची वेळ झालेली आहे, ते गड्ड बिड्ड दिसलं नाही तरी रिकामा प्रॉब्लेम नको, त्याच्यापेक्षा उतर भोतू आणि मला समोरून सांग कसं आहे काय.
हा आणि दो टर्न टर्न टर्न. हा घे खाली डायरेक्ट सरळ.
आता नाही ना दुसऱ्या रस्त्याकडनं चाललेलो आहे, कारण मम्मी ते काय म्हणे माहिती का, त्या रस्त्यांना काही म्हणे, त्या रस्त्याने जरा डेंजर आहे म्हणे, तुम्ही दुसरीकडून या म्हणे. सो आता आम्ही रूट चेंज केलेला आहे, तर आम्ही आता जातेगाव फाट्यावरनं जाणार आहे. म्हणजे आता भरपूर जणांना कळणार नाही मी लोकेशन सांगितलेले, पण आमच्या इकडचे स्थान आहे असे, पण मी आता इकडनं जाणार आहे. एक सगळं हिंडून फिरून फायनली आता घरी आलोय ना. आता खूप जास्त भूक लागली, आपण आहे ना पहिले पोटोबा करून घेऊ. तुला लई भूक लागली असेल ना?
हा नाही मला नाही लागली.
तुला लई भूक लागली असेल? हा चिप्स खाल्ले कस काय भूक लागेल तुला? पण लई लागली असेल ना? हा चिप्स खाल्ले, कॅडबरी खाल्ली, काय भामट्या दोघा
नाही नाही लागली.
तू तुला नाही खाऊ दिली का रे?
भूक लागली असेल. ए मम्मी क्या बनाया है? मम्मी काऊन डोकं बांधून बसली ग? हा कस काय दुखतंय काय डोकं? गोळ्या आणून देऊ का? का दवाखान्यात चालते? काही मम्मीला बरं नाही म्हणून आता आरोही हेल्प करणार आहे पोळ्या बनवायला. आरोही लाडू पण बनवा, असा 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 काय
बरं बनवून बघते, मी बनवलेलं नाही अजून पहिले.
सोपा असतं, सांगतील कसा बनवायचा. आमच्या ना मस्तपैकी जेवण वगैरे झाले. आरोहीला मी लाडू बनवायला लावला होता पोळीचा, बट तिने काही लाडू बनवला नाही. आता आहे ना ती या ठिकाणी माझं आहे ना आज जे जॅकेट घातलं होतं ना त्या याच्यात पॅक करून ठेवती परत. आणि ना तिला इतकं जीवावर आलं होतं, तोंड पहा ना कसं वाकडं करतीये ठेवायला. काही नोटंकी.
झोप येते रे मला.
झोप येते का? राहा झोपून मग तेवढं ठेवून दे आणि झोपून राहा. दोन दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय, सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला आणि जिंका ब्रँडेड स्मार्ट वॉच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.